गणेश रामचंद्र नाईक, भारतीय जनता पार्टी या विजयी घोषित करतो.
महाराष्ट्राचे दिग्गज नेते आणि नवी मुंबईचे विकास बादशहा गणेश नाईक यांनी ऐरोली विधानसभा मतदारसंघात ऐतिहासिक विजय मिळवला असून या भागातील आपले अढळ वर्चस्व त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केले. मतमोजणी संपल्यानंतर गणेश नाईक यांनी एक्क्याण्णव हजार आठशे ऐंशी एवढ्या प्रचंड फरकाने विजय मिळवलाय. त्यांचा विजय हा लोकांशी असलेले त्यांचे दृढ नाते आणि एक अनुभवी राजकीय नेते म्हणून असलेला त्यांचा अनुभव याचे प्रत्यय आहे. प्रतिस्पर्धी विजय चौगुले, शिवसेना शिंदे गटाचे बंडखोर आणि अपक्ष उमेदवार, बावन्न हजार तीनशे एक्क्याऐंशी मते मिळवली. एम के मडवी, शिवसेना ठाकरे गट, अडतीस हजार पाचशे शहात्तर मते मिळवली. अंकुश कदम, स्वराज्य पक्ष, आठ हजार आठशे एकसष्ट मते मिळवली. गणेश नाईक यांना त्यांचे प्रतिस्पर्धी कडवे आव्हान देण्यास अपयशी ठरले आहेत. विजयामागील कारणे: प्रचंड जनसमर्थन, विविध समाजातील लोकांशी संवाद साधणे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेणे. गणेश नाईक यांच्या या स्वभाव गुणांमुळे त्यांची ओळख लोकनेते अशी आहे. लोककल्याणकारी उपक्रमांमुळे लोकांमध्ये त्यांची खूप निष्ठा आहे. विजयामागील कारणे: दूरदृष्टीपणा. सर्वसमावेशक राजकारणाच्या तत्त्वज्ञानासाठी ओळखले जाणारे गणेश नाईक यांनी नेहमी समाजातील अंतर भरून काढण्याचे आणि सर्व घटकांसाठी विकास घडवून आणण्याचे काम केले आहे आणि म्हणूनच जनतेच्या मनात अशी भावना आहे की ते पक्षीय भेदांपलीकडे असलेले नेते आहेत.
विजयामागील कारणे. विकासाभिमुख कामगिरी. नवी मुंबई आणि ऐरोलीच्या पायाभूत आणि सामाजिक विकासासाठी गणेश नाईक यांच्या योगदानामुळे ते लोकांमध्ये विश्वासार्ह व्यक्ती ठरले आहेत. आरोग्य, शिक्षण आणि नागरी विकासातील त्यांच्या अथक प्रयत्नांच्या बळावर त्यांनी लोकांचा विश्वास जिंकलाय. विजयामागील कारणे. टीम गणेश नाईक. माजी नगरसेवक आणि निष्ठावान कार्यकर्त्यांच्या समर्पित टीमच्या बळावर, प्रभावी प्रचार मोहिमा आणि स्वतःच्या राजकीय अनुभवाच्या बळावर गणेश नाईक यांना सर्व घटकांपर्यंत पोहोचण्यास यश मिळाले आहे. गणेश नाईक यांच्या ऐतिहासिक विजयाने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं की ते नवी मुंबईच्या विकासाचे बादशाह आहेत. त्यांचा विजय हा त्यांचे नेतृत्व, दूरदृष्टी आणि लोकांनी त्यांच्यावर जो विश्वास दर्शवलाय याचे प्रतीक आहे. गणेश नाईक यांनी नेहमीच एकतेचा संदेश देऊन सर्व समाजांना नवी मुंबईमध्ये एकत्र ठेवण्याचे काम केले आहे. त्याचाच परिणाम म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात गणेश नाईक हे एक प्रमुख नाव आहे. गणेश नाईक यांचा हा विजय नवी मुंबईच्या भविष्याच्या प्रगतीसाठी सातत्यपूर्ण विकासाचे प्रतीक ठरत आहे.
हल्ला बोल, आगे डोल, करता जा, गोल पे गोल. हम कौन है, हम क्या है, दुनिया को दिखाएंगे. रोके जो पर्वत भी हमें कब रोक पाएंगे. दन दना दन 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 दन बजेंगे ढोल. दन दना दन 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 दन करेंगे गोल. हल्ला बोल, आगे डोल, करता जा, गोल पे गोल. हम कौन है, हम क्या है, दुनिया को दिखाएंगे. रोके जो पर्वत भी हमें कब रोक पाएंगे. है धन धना धन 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 धन बजेंगे ढोल. है धन धना धन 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 धन करेंगे गोल.
कोई रोके चाहे बाएं से, कोई रोके चाहे दाएं से, बाएं से, दाएं से, बाएं दाएं बाएं से, हो, हो, हो। कोई रोके चाहे बाएं से, कोई रोके चाहे बाएं से, पर हम तो हवा के झोंके हैं, पर हम तो हवा के झोंके हैं, चलते हैं साएं साएं से. लेंगे जानो दिल से और सबको हराएंगे, रोके जो पर्वत भी हमें हम रोक पाएंगे. बजेंगे ढोल. करेंगे गोल.